शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचं तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन मिळवायचं असल्यास कापूस पिकाचं योग्य नियोजन हेच महत्त्वाची भूमिका ठरते. मग यामध्ये खतं, औषधं आणि फवारण्या ह्या तर येतात, पण मुख्य येत आहे कापसाची जोमदार वाढ, फुटवे, पाते आणि बोंडांची संख्या. हे कशावर ठरत आहे? तर हे ठरतंय तुमच्या कापूस पिकाला खत व्यवस्थापन, खताचा डोस. तर आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे कापूस पिकाला दुसरा महत्त्वाचा खताचा डोस हा कधी देणं गरजेचं आहे, कोणता देणं गरजेचं आहे आणि हा दिल्यामुळं कापूस पिकाला होणारे जबरदस्त फायदे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी यावर्षी कापूस पीक केलं, कापूस पिकाची जोमदार वाढ त्यांना अपेक्षित आहे पण होत नाही. तर ही कशा पद्धतीने होईल? तर कापसाला दुसरा खताचा डोस द्यायचा. हा देतेवेळी कापूस पीक आपलं बरोबर 40-45 दिवसांच्या दरम्यान होईल या टायमिंगला द्यायचं. हा देतेवेळी नत्र स्फुरद पालाश म्हणजे NPK खतापैकी एक खत घ्यायचं. जर तुम्ही आधी पहिला खत व्यवस्थापनाचा डोस 10 10 10 26 26 दिला असेल किंवा DAP दिला असेल तर दुसऱ्या खत व्यवस्थापनाला आपल्याला द्यायचं आहे 14 35 14. लक्षात घ्या, एकरी एक बॅग. यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट याचा वापर नक्की करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे पोटॅश. होय शेतकरी मित्रांनो, हे घेतल्यानंतर हा खताचा डोस तुमच्या कपाशीला द्या आणि हाच दुसरा महत्त्वाचा खताचा डोस द्या. पण काही शेतकरी म्हणतील आम्ही आधी 10 26 दिलाय तर आता 1846 DAP देऊ शकतो का? नक्की द्या. यामध्ये आपल्याला पोटॅश घ्यायला विसरायचं नाही. 20 20 0 13 हे देखील घेऊ शकतो, मॅग्नेशियम सल्फेट हे देखील घेऊ शकतो. जेणेकरून काय होईल की लाल्या रोगावर कंट्रोल होईल, जबरदस्त फुटवाही निघणार आहे, पात्यांची, फुलांची, बोंडांची संख्या जास्त प्रमाणे होणार आहे आणि एकंदरीतच पोटॅश नंतरनं तुमचे बोंड परिपक्व करण्याचं काम करणार आहे आणि बोंडांची साईजही करायचं काम करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाची ही जबरदस्त माहिती सांगणं का गरजेचं होतं, तर कापूस पिकाचं भरघोस उत्पादन अशा पद्धतीने करायचं आहे, तेही दुसऱ्या खत व्यवस्थापन आहे. त्यामुळं ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोर घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही देखील कापूस पीक लावले, किती दिवसात तुमचं झाले ही कमेंट्स नक्की करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.